शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. यासाठी सध्या उमेदवारांची रस्सीखेच सुरू असल्याचं पाहावयास मिळतंय. महायुतीत खेडमधून मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांना उमेदवारी मिळावी म्हणून कार्यकर्ते सोशल मीडियावर रान पेटवत असल्याचं पाहावयास मिळतंय. तर एकीकडे विद्यमान आमदार निरंजन डावखरे हे कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. आज रविवारी सायंकाळी त्यांनी दापोली विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन चर्चा केल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समजतंय. यावेळी त्यांनी खेडची माऊली श्री काळकाई देवीच्या वर्धापन दिनानिमित्त दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष केदार साठे, खेड शहराध्यक्ष अनिकेत कानडे, संजय बुटाला, काळकाई मंदिर समितीचे अध्यक्ष महेश जगदाळे यांच्यासह मंदिर समितीचे सदस्य आणि भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.